यांची ही दावण आहे, बघू शकता. एकदम मोठ्या मापाच्या म्हशी ह्या ठिकाणी असतात, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी ह्या ठिकाणी असतात, बघू शकता. पूर्ण गाडीच्या म्हशी इथे असतात. तर आपण याची अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता, बघू शकता सध्या म्हशी दाखवत आहेत ते. मोहन भाई यांच्या दावणीच्या म्हशी आहेत या पूर्ण. मित्रांनो, गिरायकाला म्हैस दाखवत आहे.
पटलं तर घेणे तर नको सोडून देतोय आपण. दिले. अरे दिली तर घेते नाही, बस भोकाचा आम्ही.
ब्रँड म्हैस, ब्रँड म्हैस का म्हैस प्युअर सोनं आहे.
घे.
बघू शकता
म्हैस घे, ए, म्हैस घे बेटा.
म्हैस पाहून घ्या, मालकाला पाहून नका घ्या म्हैस.
ए तू म्हैस घे. ए हिरा भाई सोड तू इकडे हात तर सोड.
बघू शकता मित्रांनो, गाडीच्या म्हशी आहेत या पूर्ण दावणीच्या.
घ्यायची का आता? घ्या.
सौदा चालू आहे.
म्हैस मागू राहिले, सौदा चालू आहे.
कशी मागणी झाली बाया?
दीड लाखाला मागू राहिले म्हैस आता.
दीड लाखाला मागला.
हा, सहा दात आहे, पहा इकडं.
बघू शकता मित्रांनो, सहा दात वगैरे आहे.
तुम्हारे ज्यादा लेने वाला वो भी
दिली का?
वो भी बहुत ले.
ठोकायची का?
अरे वो भी बहुत भैंस का लेने वाला है.
ए दात बता, दात बता, छह दात रही चला, छह दात.
बता बता बता.
चेकून घ्या, सहा दात आहे.
हे पहा.
ये कोने का दात देख लो बांध के.
हे का नाही खोल आता.
पंधरा लिटर दूध काढायचं बस दीड लाखाला.
नाही बा, आता खोल. हे पाय, देख लो.
ते नाही कळत मला काही. तिकडेच म्हणून आले तुम्हाला.
हा, ले.
ते म्हणले तरी आम्हाला
बंद बंद ऊपर बांध ना.
ए बघा, ए इधर ला, इधर ला. अरे भाऊ, उन्हें दिला नहीं हुआ, वो बहुत अरमुन है.
अरे भाऊ, दीड लाखाला सकाळपासून मागत आहे.
वो भी वो भी बहुत शाना है, भैंस का लेने वाला
हा,
हा म्हैस
है बहुत.
म्हैस पहा, म्हैस कशी आहे?
म्हैस
बघा बघा काय देत तवर. घ्या जरा
साधा आहे.
सहा दात बघा रे, चेक करा.
हातात घ्या, हातात घ्या दादा, इकडं चट बघून घ्या.
मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे. दीड लाखाला म्हैस मागितली आहे, बघू शकता.
अरे साधा राहिली तर घ्यायची मी म्हणते नाही तर म्हैस फुकट तुला.
एक पासष्ट घ्यायचं सांगायला.
कडीचा दात
मोहन भैया यांचे हे दावण आहे, आपल्या सगळ्यांचे परिचित असलेले मोहन भैया.
नाही नाही, लय निर्मळ माणसं आहे. नाही, बाकी दुसरं काहीच नाही, लय निर्मळ माणसं.
कुठं बांधायची? हा थना दाता चेक करा.
थना दाता फोडून घ्या. थना दाता पाहिजे ना, थना फोडून घ्यायची.
हा थना मारा, जा थना मार के
शेतकरी आहे.
लाख भर रुपये घ्या, बाकी हजार देऊ.
अरे आले बा, दाखला करून देऊ का तू म्हणला तर?
तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हरकत नाही, बिंदास.
तुम्ही घेतली का?
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
सदाशिव विष्णू तळेकर, भोकरदन.
गाव? भोकरदन. ठीक आहे, ठीक आहे. आता कशी घेतली?
हे दीड लाखाला.
दीड लाख रुपयाला. तर बघू शकता मित्रांनो, दीड लाख रुपयाला या शेतकऱ्यांनी ही म्हैस घेतलेली आहे.
बोला
आपल्या सगळ्यांचे परिचित असलेले मोहन भैया यांच्या दावणीची ही म्हैस आहे.
थना घेणं मारून घ्या. चला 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 बाई, चला या. ए थना मार के दो इधर. थना मारो, मारो दादा थना.
आता म्हैस चेक करणार आहेत.
ले वहां ले, चलो दादा.
हा, चेक चेक करून घ्या, चेक करून घ्या तुमची म्हैस नाही का?
थना मारायचं तर पोराला मारायला लावायचं. चेक करून घ्या सगळं.
हां
काय बी बट्टा असला तर इथं वापस.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. समोर समोर नाही का?
हा काय बी चेक करा. जा जा, तुमच्या हाताने फोडा, नाही तर पोरगं फोडून देतो तुम्हाला पाच.
हां,
तुम्ही फोडा, आहे का नाही? सगळं फोडा, आहे का नाही पाटील?
बरोबर बरोबर. हां, बरोबर.
फसवायचा धंदा नाही शेतकऱ्याला.
जागेवर चेक करून घ्या जे आहे ते आपलं.
बस सगळं पुरं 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 बघून घ्या.
मित्रांनो, बघू शकता म्हैस चेक करत आहे,
ये बंठ्याचे पोरं घेते आमच्याकडून आता. ए कोणती घेतली? यानं घेतली, ये जोड्याची या पोराने घेतली आहे, याच्यातलीच आहे ती.
म्हैस चेक करत आहेत, बघू शकता.
ये ये डेढ़ को दिए, डेढ़ को, डेढ़ लाखाला.
दीड लाखाला घेतलेली म्हैस आहे मित्रांनो.
ये बावनला, ये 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 ना बावनला घेतली.
एक लाख बावन्न हजार घेतली की?
हा, ये एक बावन्न आहे का भाऊ, बरोबर?
हा, बरोबर. बघू शकता मित्रांनो, म्हशीची पॉवर एकदम दुधासाठी फुल पॉवरच्या म्हशी आहेत.
अरे भाऊ, आता किती मारतो? सब क्लिअर आहे ना दादा, आहे का?
कशी आहे? चेक केले का?
सांगे का?
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सांगा आमच्या मित्राला, आमचा भाऊ लय हुशार आहे या कामाला.
हां, बरोबर.
द्या पैसे
झाली चेक आता म्हैस? म्हैस चेक झाली.
या.
बरं, अजून किती घ्यायचे आहे?
नाही नाही, एकच घ्यायची होती.
एकच घ्यायची होती का? बरं बरोबर, ठीक ठीक, बरोबर, शेतकरी आहेत, बरोबर आहे, ठीक.
एकच नाही, हिरू हिंडू हिंडू घेत होते ते.